अहिल्यानगर शहरातील जय अंबे ग्रुपच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवाच्या सातवे माळेनिमित्त मेहकरी येथे फराळ वाटप करण्यात आले.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया,
पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी दर्शन यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी मागील 17 वर्षांपासून जय अंबे ग्रुपच्या माध्यमातून फराळ वाटप कार्यक्रम करण्यात येत आहे. 180 किलोची साबुदाणा खिचडी, 60 किलोचा बटाटा चिवडा, चहा, राजगिरा लाडू अशा प्रकारच्या फराळाचे वाटप या प्रसंगी करण्यात आले. अतिवृष्टी होत असताना देखील फराळ वाटप कार्यक्रम ग्रुपने अखंडितपणे सुरू ठेवला. हजारो देवी भक्तांनी फराळ कार्यक्रमाचा लाभ घेतला.
देवीचा, हे आईचा, भवानीचा.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जय अंबे ग्रुपच्या सदस्यांसह हमाल, व्यापारी, टेम्पो मालक चालक संघटना आदींनी परिश्रम घेतले. नगर शहरातील व्यापारी मित्रमंडळाचे या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, ahilyanagar.